सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर काय चाललं आहे, झाला का चहा पाणी, चहा नाश्ता? माझा पण झाला आहे आणि आता मी आले आहे कामावर. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी. आणि आज मस्तपैकी ऊन पडलेलं आहे, पाऊस नाही आहे. तर जायचं आहे आता कामावर, नाश्ता वगैरे करून आले. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी, कसं वाटतं. आणि आता त्याच्यामुळे व्हिडिओ कट केला, करावा लागला मध्येच. तर चला मग कसे वाटते व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. आज लवकर आले, आज सोमवार, सॅटर्डे संडे थोडेसे लेट आले होते, जरा झोप मिळाली दोन दिवस जरा, पण मग आज लवकर उठावं लागलं. आज टायमावरच पाहिजे ना, त्याच्यामुळं सोमवार असल्यामुळं मग लवकर यावं लागलं आज कामावर. छान असं ऊन पडलेलं आहे बाहेर, दाखवते तुम्हाला. हे बघा, दिसतंय का? इकडून नाही दिसत, इकडून चमकतंय असं व्यवस्थित नाही दिसत ना, डोळ्यावर ऊन चमकतंय, डोळ्यावर ऊन चमकतंय, डोळ्याला त्रास होतो लगेच माझ्या. आणि डोळे तपासावं लागते आणि चष्मा घ्यावा लागेल बदलून, डोळे दुखतेत जरा माझे. घेतलं होतं बरं का, पण त्याला आता एक वर्ष होऊन गेलं, आता परत तपासावं लागतं आणि बघावं लागेल काय आहे काय नाही. त्याच्यामुळे लय खूप त्रास होतो आहे डोळ्याला माझ्या, त्याच्यामुळं डोकं पण दुखतं मग. तर चालला विचार डोळे तपासून घ्यायचे. आणि तब्येत पण माझी लय खराब झाली आता एवढ्यात, काय करायचं, कामाची धावपळ असते जीवाला. आपली तब्येत बरी असो नसो आपल्या कामावर यावं लागतं, काय करायचं. आणि काम करायची इच्छा होत नाही, मग थकून जातो जीव, पण आता यावंच लागतंय ना नाईलाजाने, काय करायचं. काम करून करून कंटाळा आला आहे, वैताग आला, काय करायचं.
काहीतरी स्वतःचं पाहिजे माणसाला, काही शेती म्हणा काही म्हणा, नाहीतर मग मुंबईसारख्या ठिकाणी राहायचं म्हटल्यावर शहरात स्वतःचं घर तरी पाहिजे. त्याच्यामुळं मग काय वाटत नाही माणसाला. जरी स्वतःचं घर असलं तर आपल्याला भाडं वगैरे नाही द्यावं लागत. तर इथून मागं असंच बरेच वर्ष म्हणजे आता जवळजवळ किती वर्ष भाड्याचं राहायचं म्हटल्यावर काय सोपं नाही ना सगळ्या गोष्टी. सगळ्या गोष्टी आपल्यालाच बघायच्या, आपल्यालाच बघायच्या, डोक्याच्या वरून जातात सगळ्या गोष्टी. काय करायचं, नाही सहन होतं, नाही होत एवढ्या जिम्मेदाऱ्या, असं नाही शक्य होऊ शकत. केल्या आत्तापर्यंत, पण आता ताकद नाही राहते, दिवसेंदिवस नाही होत असं, नाही करू शकत माणूस. लय काम केलं, खूप काम केलं. बारा बारा घंटे सकाळच्या सहा वाजल्यापासून रात्रीच्या सहा वाजेपर्यंत कामं केलेले, बारा बारा घंटे. त्या जीवाची पर्वा न करता एवढी धावपळ केली जीवनात, पण काही नाही भेटलं, काही नाही. एवढं पळून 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 शेवटी काही नाही, जागेवरच आहे मी. काय करायचं आता, ना काम करायची इच्छा ना काही कमवायची इच्छा, काय करणार आहे बाई माणूस, काहीच नाही. माझ्या जीवाकडे बघून नाही, माझ्या जीवाकडे नाही बघितलं मी. नुसते जीवनात कष्ट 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 करत आले, कष्ट करत आले. असं ह हसून खेळून जिंदगी, सुखाने जिंदगी तर अशी नाहीच आहे माझ्या नशिबात. नुसते कष्टच आहेत माझ्या नशिबात. काय सांगायचं तुम्हाला भावा बहिणींना, कुठं जाणं नाही, येणं नाही, काही नाही, काही नाही. जाईल तेवढे आईवडिलाकडे कधी गेले तर दोन दिवस, बाकी काही अर्थ नाही जीवनात. काय करायचं, विचार करून करूनच मग आजारी पडते मी, जास्त विचार करून आजारी पडते.
आपल्याला बी वाटतं ना आपल्या मना आपल्या जीवनात सुख असावा, आनंद असावा, हसून खेळून जिंदगी असावा, पण नाही, नुसतं डोक्यात नुसतं टेन्शन भरलेलं आहे माझ्या. हे सगळं सहन करायसाठीच म्हणजे मला एक जन्म घेतला आहे काय ना असंच मला वाटतंय. सगळ्या गोष्टी सहन करायच्या, सगळ्या गोष्टी सहन करायच्या, काही समजत नाही. टेन्शन घेऊ घेऊ तब्येत अशी होती माझी खराब. काय करायचं? चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. एक एक दिवस माझं कामावर पण मन नाही लागत, काम नाही करू वाटत मला, काही नाही. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.